माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगली शहर पोल उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपींचा आदानप्रदान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे जिल्ह्यातील गुन्हेगारांवर अंकुश ठेवणे, त्यांच्यावर योग्य प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणे हे होते. सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील एकूण छप्पन्न आरोपी यावेळेस हजर होते. या आरोपींवर खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थांचे गुन्हे आणि शस्त्र कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत. कार्यक्रमात हजर असणाऱ्या प्रत्येक आरोपीची सविस्तर माहिती घेण्यात आली. त्यासाठी इंटरोगेशन फॉर्म भरून घेण्यात आले. यात आरोपीचा व्यवसाय, उपजीविकेची साधने, मित्रपरिवार, सध्याचे वास्तव्य, मोबाईल नंबर इत्यादी माहिती अद्ययावत करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली यांनी या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचित केले की या सगळ्या आरोपींच्या हालचालींवर डीबी पथक, बीट मार्शल आणि पोलीस कर्मचारी लक्ष ठेवतील. याशिवाय वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपींविरोधात कलम पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न अंतर्गत तडीपारीची कारवाई तसेच एम पी डी ए आणि मोक्का कायद्यान्वये कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना वेळोवेळी तपासून त्यांच्या वर्तनात सुधारणा होते की नाही याची पडताळणी देखील करण्यात येणार आहे. पोलीस उपअधीक्षकांनी गुन्हेगारांना स्पष्ट शब्दात इशारा दिला, आता तुमच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाईल. गुन्हेगारी प्रवृत्ती सोडून समाजात सन्मानाने जगण्याचा मार्ग निवडा.